वेश्या व्यवसाय करणाऱ्या एका वस्तीमध्ये एक व्यक्ती जातो आणि त्या व्यक्तीला व्यक्तीच्या समोर वीस ते बावीस महिला समोर उभ्या केल्या जातात आणि त्याला सांगितलं जातं की तुम्हाला यातली कुठली पसंत असेल तिला तुम्ही निवडू शकता. त्यावेळी त्याची नजर एका महिलेकडे जाते आणि ती महिला तो तिच्याकडे बघताच आपली नजर चोरू लागते आणि शर्मेने मान खाली घालू लागते. आणि त्या व्यक्तीला असं वाट असं वाटू लागतं की अरे, ह्या महिलेचा चेहरा तर कुठेतरी बघितला बघितला आहे आणि ती त्याला त्याच्या पत्नीसारखीच वाटत होती आणि ती त्याची पत्नीच होती. ती त्याला एवढी ओळखू येत नव्हती, कारण तिने त्या वेगळ्या पद्धतीचा मेकअप आणि वेशभूषा केली होती, त्यामुळे त्याला ती ओळखू येत नव्हती. पण त्याने तिला ओळखलं आणि ही हीच महिला मला पाहिजे असं म्हणून तो आणि ती महिला कोठ्यामधील कोठ्यातील एका रूममध्ये गेले. आणि तेव्हा तो तिला विचारू लागला की तू इथे कशी कशी काय पोचलीस, म्हणजे तू तुला इथे कोणी आणलं? त्यावरती ती सगळी तिची कहाणी सांगू लागते आणि तिची कहाणी सगळी ऐकल्यानंतर नवऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हावं लागतात आणि दोघेही एकमेकाला बिलगून रडू लागतात. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, ही स्टोरी जी आहे ती खरी स्टोरी आहे आणि ही ही स्टोरी कर्नाटकमधील बेंगलोरमधील आहे आणि ही घटना दोन हजार अकरा सालची आहे. पण बेंगलोरमध्ये एक नव नवविवाहित दाम्पत्य राहत होतं. नवऱ्या मुलग्याचं नाव साहिल आणि हिचं नाव होतं तनुजा. आणि दोन एक दोन ते तीन महिन्यापूर्वी यांचा विवाह झाला होता. आणि तिचा नवरा असतो तो बेंगलोरमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला असतो आणि व्यवस्थित त्यांचं आयुष्य सुरू असतं. आणि तेवढ्यातच त्याला कंपनीकडून मुंबईला जाण्याची ऑफर येते आणि त्याला सांगण्यात येते की तुम्हाला मुंबईमध्ये यायचं आहे आणि थोडे दिवस इथेच इथेच राहून काम करावे लागणार. त्यावरती तो त्याच्या पत्नीला सगळं सांगतो की मला कंपनीकडून मुंबईमध्ये बोलवण्यात आलं आहे आणि मला काही दिवस तिथेच राहत राहावं लागणार. आणि ते ह्याचंही लग्नाला दोन तीन महिनेच झाले होते, त्यामुळे ह्याला देखील बायकोला सोडून तिथे जावं वाटत नव्हते. तरी पण कंपनीच्या कामानिमित्त काम आहे म्हणून, आपल्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणून तो मुंबईला निघून जातो. आणि आपल्या बायकोला देखील विचारतो की तुला मुंबई बघायची आहे का, तुला मुंबई फिरायची आहे का? तेव्हा बायको देखील एकदम खुशीने उड्या मारू लागते आणि ती त्याला सांगू लागते की मला मुंबईला तर किती दिवसापासून जायचं होतं, माझं तर किती दिवसापासूनचं स्वप्न आहे की मी मुंबई मुंबईला जावं, तेथील सगळी परिस्थिती बघावी, तिथली सगळी लोकेशन्स बघावी. मी तर आतापर्यंत मुंबईला फक्त टी व्हीमध्ये, टी व्ही सिरियल्समध्ये आणि पिक्चरमध्येच बघितलं होतं. प्रत्यक्षात जर बघायचा मला योग आला तर किती बरं होईल आणि त्यामुळे मी मुंबईला नक्की येणार. तर त्यावरती तिचा नवरा म्हणतो की ओके, काळजी करू नको, तुझं अकरा ऑक्टोंबरचं रिझर्वेशन मी केलेलं आहे आणि तेव्हा तू निश्चित वेळेमध्ये त्या ट्रेनमधून बेंगलोरमधून मुंबईला ट्रेनमधून तू ये आणि मी तुला घ्यायला स्टेशनवरती येईन. ठरल्याप्रमाणे नवरा नवरा तिचा आधी अगोदर गेलेला असतो आणि नंतर ही जाणार असते. आणि अकरा ऑक्टोंबरला ही जेव्हा रेल्वे स्टेशनला जाते, तिच्या रेल्वेमध्ये बसते आणि खूप खुश असते, कारण ती पहिल्यांदाच मुंबईला प्रत्यक्षात बघणार असते आणि त्यामुळे ती खूप खुश असते आणि रेल्वेमध्ये बसते आणि तिचं तिच्या सासूसासऱ्यांना फोन करणं सुरूच असतं. हा, आता मी इथपर्यंत पोचले, आता मी इथपर्यंत पोचलो. ती फोन करत असते नवऱ्याला, सासूला आणि सासऱ्याला, या तिघांनाच ती फोन करून प्रत्येक वेळचे अपडेट देत असते. आता मी ह्या ठिकाणी पोचलो, आता एवढ्या वेळात मी इथे जाईन, असं ती फोनवरती एकदम जल उश उत्साहामध्ये सांगत असते. आणि ती नवऱ्याला पण फोनवरती सांगत आहे, तुम्ही काय काळजी करू नका, मी लवकरात लवकर मुंबई मुंबईमध्ये असेल. तेव्हा नवराच तिला म्हणतो की मी काळजी करायचा प्रश्न नाही, तू स्वतःची काळजी घे आणि अनोळखी माणसाशी कोणाशी बोलू नको आणि कोणी काय दिलं तर ते घेऊ नको, असं त्याने तिला ताकीद दिली होती. महिला ज्या सीटवरती बसलेली असते तिच्यासमोरच दोन दोन पुरुष बसलेले असतात आणि ते दाखवताना असं दाखवत असतात की ते स्वतः एकमेकाला ओळखत नाहीत आणि तिला भासवण्यासाठी ते उगाचच उगाचच असे बोलतात की ओ तुम्ही कुठे जाणार आहे, ओ भाऊ तुम्ही कुठे जाणार आहे, तुम्ही कोणत्या गावचे, असे ओळख वाढवत वाढवत ते अशी मैत्री करतात. त्यांची व्यवस्थित मैत्री होते. महिलेला देखील विचारतात, ते त्या महिलेला देखील विचारतात की ताई तुम्ही पहिल्यांदाच रेल्वेचा प्रवास करत आहात का? त्यानंतर ती ती महिला म्हणते की नाही हो दादा, मी रेल्वेने तर प्रवास खूप वेळा केला आहे, पण मुंबईला आणि तोही एकटीने आम्ही पहिल्यांदाच प्रवास करत आहे. तर त्यावरती ते त्यावरती ते अनोळखी माणसं म्हणतात की घाबरू नका ताई, आम्ही देखील मुंबईलाच जात आहे आणि तुम्हाला काही जरी अडचण आली किंवा तुम्हाला कोणती जरी मदत लागली पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला बिनधास्तमध्ये सांगू शकता, आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. आणि त्यावरती त्यानंतर त्यांचा प्रवास असा सुरूच असतो. प्रत्येक वेळेचे अपडेट नवऱ्याला आपल्या देत असते, आता मी ह्या ठिकाणी पोचलो, काही वेळात मी ह्या ठिकाणी असेन. आणि तिच्यासमोर बसलेली जी लोकं असतात डबा उघडून त्यां त्यांचे अन्नपदार्थ ते खात असतात. तर त्यानंतर ती ती काय महिला त्यांच्यासमोर बसलेलीच असते, ती त्याला तिला देखील विचारतात की घ्या ना, तुम्ही पण घ्या ना, आमच्यासोबत खा. तेव्हा ती त्यांना नको म्हणते आणि इग्नोर करते. त्यानंतर थोड्या वेळानंतर ती पण तिचा डबा उघडते आणि तिचे अन्नपदार्थ जे काय असतात ते ती खाऊ लागते. तेव्हा त्या दोन अनोळखी माणसांची नजर तिच्या अन्नपदार्थावरती पडते आणि त्यानंतर ती म्हणते की घ्या ना दादा, तुम्ही ह्यातील घ्या. त्यानंतर ते देखील ते पण तिच्या तिच्या बसली काही वस्तू असतात खाण्याच्या ते घेतात आणि मग यांची चांगली अशी गप्पा मारत मारत यांची चांगली अशी ओळख होते आणि ही महिला देखील त्यांच्यासोबत अगदी जुनी ओळख असल्यासारखं मनमोकळेपणाने बोलत असते. आणि ते सगळं झाल्यानंतर मग ती नवऱ्याला फोन लावते आणि सांगते की आता मी फक्त दीडशे किलोमीटर तुमच्यापासून दूर आहे आणि दीडशे किलोमीटरचा प्रवास झाला की मी मुंबईमध्ये असेन तुमच्यासमोर. तेव्हा तो म्हणतो की तू काय काळजी काळजी करू नको आणि मी मुंबईमध्ये स्टेशनजवळ रेल्वे स्टेशनवर येईन तुला न्यायला, तेव्हा तिथं आली की तू मला फोन कर. आणि असं म्हणल्यानंतर तो तिचा शेवटचा फोन असतो. त्यानंतर रेल्वेमध्ये चहावाला येतो आणि ती दोघंजण चहा पिण्यास चहा पिण्यासाठी चहा घेतात आणि ते त्या महिलेला देखील विचारतात की चहा घेणार का म्हणून. ती नको नको म्हणत असते, पण ती तरी देखील तिला ते चहा देतात. त्यानंतर ती चहा पिते आणि चहा पिल्यानंतर ती बेशुद्ध होते आणि बेशुद्ध झाल्यानंतर जेव्हा तिला जाग येते तेव्हा ती एका कार गाडीमध्ये असते आणि कार गाडीमध्ये ते दोन पुरुष आधीचे रे रेल्वेमधले आणि एक गाडीचा नव चालवणारा एक ड्रायव्हर, तो एक, असे तिघेजण असतात. त्यानंतर तिला जाग आल्यानंतर ती विचारते की अरे मला तुम्ही कुठे घेऊन चालला आहात? तेव्हा तिला तसं विचारल्यानंतर तेव्हा तिला एक जोराची झापड मिळते, कानाखाली मिळते. आणि त्यानंतर तिला सांगण्यात येते की आता इथून पुढे जर तोंड उघडलंस तर तुला अशाच पद्धतीनं मार खावा लागेल, त्यामुळे गपचूप बसावं लागेल तुला. त्यानंतर ती तशी गप बसते आणि त्यानंतर ते त्यानंतर त्यांची गाडी, ती कार गाडी एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या वस्तीमध्ये जाते आणि त्या एका कोठ्यावरती जाते. तिथे दोन महिला असतात दोन महिला असतात त्या तिचा सौदा करत असतात आणि बोली लावत असतात की हिला कितीला विकत घ्यायची. त्यानंतर सगळा त्यांचा सौदा ठरतो पंचेचाळीस हजार पंचेचाळीस हजार रुपयाला तिला ती विकत घेतात आणि तिथून ते दलाल तिला विकून ते निघून जातात. कोठ्यावरती तिला त्या कोठ्यावरती त्या महिलेला रोज मारहाण करत असतात, तिला जेवायला देखील देत नसतात, तिला व्यवसाय वेश्या व्यवसाय करण्यासाठी फोर्स करत असतात, पण ती काही तयार होत नसते. असेच दिवस जात असतात जात असतात आठ दिवस जातात, दहा दिवस जातात, सोळावा दिवस उजाडतो सोळावा दिवस उजाडतो आणि त्या महिलेला सांगण्यात येतं की आता जर तू काय आमचं ऐकलं नाहीस तर तुला खूप मारण्यात येईल आणि तुझी हालत एकदम हालत एकदम खराब करण्यात येईल. त्यावर ती त्या वस्तीची जी वस्ताद असते ती त्या मह तिच्या इतर महिला असतात त्यांना सांगते की हिला हिला समजवा, नाहीतर हिची हालत पूर्ण बेकार करण्यात येईल. त्यानंतर त्या महिला देखील तिला समजवतात की तुला यांचं म्हणणं ऐकायलाच पाहिजे आणि इथून काय तर तुझी सुटका होऊ शकणार नाही आणि तुला ही जी सांगतील ते तुला ऐकावंच लागेल असं ते म्हणतात. त्यानंतर ती पण तिच्या मनात नसताना नाईलाजाने मार खावा लागू नये म्हणून तयार होते आणि पहिला ग्राहक तिथे येतो आणि पहिला ग्राहक आल्यानंतर सगळ्या महिलांना तिथे उभं करण्यात येतं आणि त्यानंतर तो त्याला तीच महिला आवडते आणि तो तिला घेऊन आतमध्ये जातो आणि त्यानंतर ती ती जी महिला असते ती रडून तिच्या पाया पडत असते आणि ती इथे कशी आली ती त्याला सगळं सांगू लागते. आणि त्यानंतर ती त्याच्याकडे याचना करू लागते की मला तुम्ही मदत करा आणि माझ्या नवऱ्याला मला फोन करून बोलू द्या. त्यानंतर आता कोट्यावरती येणार काय सगळेच लोकं चांगले नसतात, पण हा व्यक्ती जरा माणुसकीवाला होता, चांगला होता. त्यामुळे तो तिचं बोलणं ऐकून तिला मदत करतो, तिच्या नवऱ्याला नवऱ्याला फोन लावून देतो आणि सगळं सांगतो. त्यावरती ती सांगते की मी आता कुठे आहे ती मला काही माहीत नाही आणि तुम्ही मला लवकरात लवकर वाचवा. मग ती पत त्याची पत्नी ती त्या माणसाकडे फोन देते आणि तो सगळा त्याला डिटेलमध्ये पत्ता सांगतो की कुठला कोटा आहे, कुठला एरिया आहे. आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो. आणि हा तिचा नवरा विचार करतो की आता मी पोलिसांना जर सांगितलं आणि जर त्यांनी जर धाड टाकली तर, किंवा त्यांना जर आधीच समजलं की इथं पोलीस येणार आहेत तर ते तिला कुठं तिथून गायब करू शकतात आणि ती काय मला सापडणार नाही. त्यामुळे पोलिसांना न सांगता तो स्वतःच तिथे ग्राहक बनून जातो आणि त्याच्यासमोर त्या महिला अशा वीस ते एकवीस अशा महिला उभा करण्यात येतात. त्यावरती तो त्याच्या पत्नीला पत्नीला बोट पत्नीकडे बोट दाखवून ती महिला पाहिजे असं त्यांना सांगतो. आणि त्यानंतर आपल्या नवऱ्याला बघून तिच्या डोळ्यामध्ये एक आशेचा किरण उभा राहतो आणि तिच्या डोळ्यामधून तिच्या डोळ्यामधून अश्रू येऊ लागतात. आणि ती ते दोघं त्या कोट्यामधील त्या रूममध्ये जातात. तिथे गेल्यानंतर तो तिचा नवरा आहे तो कंट्रोल रूमला कंट्रोल रूमला फोन करतो आणि पोलिसांना सांगतो की अशा अशा पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे आणि तुम्ही आम्हाला लवकरात लवकर वाचवा आणि आम्ही मोठ्या अडचणीत आहे. त्यावरती मुंबई पोलीस देखील खूप त्यांना खूप सल्यूट करायला पाहिजे. ते देखील सतर्क दाख सतर्कता दाखवतात आणि ते कोट्यामध्ये रेड टाकतात आणि त्या दोघांना देखील ते वाचवतात. त्यानंतर त्या दोन दलाल महि महिलांना देखील अटक करण्यात येतं आणि ती जे रेल्वेमध्ये जे होते त्या दोघांना देखील खूप वेळानंतर खूप खूप मग त्यांना शोधण्यासाठी खूप वेळ लागला, पण शेवटला ती दोघं देखील गावलीतच. त्यानंतर ते दोघं रेल्वेमध्ये, बस स्टँडवर अशा ठिकाणी अशा महिलांना शिकार बनवायचे की ज्या एकट्या जात असतील आणि दिसायला सुंदर असतील. अशा पद्धतीने ह्या सगळ्या आरोपींचा छडा लागतो आणि त्यांना जेल होते. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की जेव्हा ती लोकं त्या महिलेला बेशुद्ध अवस्थेत स्टेशनवरून घेऊन जात होते तेव्हा त्यांना कोणी बघितलं कसं नाही. त्यांनी असा बनाव रचला होता त्यावेळेला की ही महिला त्यांच्या घरचीच कोणीतरी आहे आणि तिला ती आजारी आहे आणि त्यामुळे तिला बेशुद्ध पडली आणि त्यामुळे ते तिला टॅक्सीपर्यंत घेऊन जाते असा त्यांनी बनाव रचला होता. त्यामुळे कुणाला काही लक्षातच आलं नाही. आणि तिच्या नवऱ्याने देखील जे तेव्हा जेव्हा ती मुंबईमध्ये पोचली नाही आणि फोन स्विच ऑफ लागत होता तेव्हा पोलीस कंप्लेंट केली होती, पण पोलिसांना पण त्यावेळी काही हाती लागलं नव्हतं.